मिरजेत मिरासाहेब उरूस सुविधांबाबत प्रशासन सज्ज. जिल्हाधिकारी राजा दयानिधी, पोलीस अधीक्षक सुधीर घुगे, आयुक्त सुनील पवार यांची भेट. नूतन जिल्हा पोलीस अधीक्षक सुधीर घुगे यांचा दर्गा खादिम जमाततर्फे सत्कार. मिरजेतील हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक असलेले हजरत ख्वाजा शमणा मीरा साहेब यांच्या उरुसाला उद्यापासून सुरुवात होणार आहे. या उरुसानिमित्त महाराष्ट्र व कर्नाटक राज्यातून हजारोंच्या संख्येनं भाविक दर्शनासाठी मीरासाहेब दर्गा येथे येतात. चर्मकार समाजाचा मानाचा गलेप हा दिनांक 5 फेब्रुवारी रोजी पहाटे अर्पण केला जाणार आहे. ही परंपरा दर्गा खादिम जमातने अखंड जपलेली आहे. हा उरूस 10 दिवस चालणार असून या अनुषंगाने भाविकांच्या सुरक्षा सुविधा याचा आढावा घेण्यासाठी खासदार संजय काका पाटील, जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी, नूतन जिल्हा पोलीस अधीक्षक सुधीर घुगे, महापालिका आयुक्त सुनील पवार यांच्यासह महसूल अधिकारी यांनी मीरासाहेब दर्गा येथे भेट दिली. यावेळी दर्गा खादिम जमाततर्फे महापालिका प्रशासन, पोलीस प्रशासन यांनी योग्य नियोजन केल्याबद्दल सत्कार करण्यात आला. नूतन जिल्हा पोलीस अधीक्षक सुधीर घुगे यांचाही यावेळी दर्गा खादिम जमाततर्फे सत्कार करण्यात आला. दर्गा खादिम जमातचे अजगर शरीक मसलत यांनी दर्ग्याचे ऐतिहासिक महत्त्व तसेच गलेप आणि संगीत यांची परंपरा याबाबत प्रशासनाला माहिती दिली. याबाबत समस्या जाणून घेण्यासाठी महापालिका मिरज कार्यालय येथे आढावा बैठक घेण्यात आली.
हिंदू मुस्लिम ऐक्यतेचे प्रतीक हजरत ख्वाजा शमना मिराज साहेब यांच्या 649व्या उरुसाच्या निमित्ताने सर्व भाविकांना या ठिकाणी मी शुभेच्छा देतो. आज दिनांक 4 रोजी रात्री 9:30 वाजता दर्गा पटांगणामध्ये संदलच्या मटक्याचा कार्यक्रम या ठिकाणी आहे. तसेच त्यानंतर समाखानीसुद्धा गुलबर्ग्याचे धर्मगुरू यांच्या अध्यक्षतेखाली पार पडणार आहे. आणि सकाळी 5 तारखेला, उद्या 5 तारखेला सकाळी 6:30 वाजता मानाचा चर्मकार समाजाचा गलेब या ठिकाणी अर्पण करणार आहे आणि उरुसाला सुरुवात झालेली आहे. दर्गा खादिम जमाततर्फे या ठिकाणी सर्व भाविकांच्यासाठी सुखसुविधा या ठिकाणी महापालिका प्रशासन असेल, पोलीस प्रशासन असेल, महसूल प्रशासन असेल, या सर्वांनी या ठिकाणी चांगलं या ठिकाणी नियोजन केलेलं आहे. दर्गा खादिम जमाततर्फे सर्व जबाबदाऱ्या या ठिकाणी पार पाडलेल्या आहेत आणि चांगल्या पद्धतीने या ठिकाणी भाविकांना सुविधा देण्याची व्यवस्था दर्गा खादिम जमातने केलेली आहे. तरी माझी दर्गा खादिम जमाततर्फे सर्व भाविकांना विनंती आहे की मिराज साहेब दर्गा हा हिंदू मुस्लिम प्रतीक म्हणून या ठिकाणी नावलौकिक आहे आणि या उरुसासाठी जगातनं अनेक भाविक या देशातनं भाविक येतात. तसेच जगातले संगीत कलाकार या ठिकाणी करीम खान साहेबांच्या पुण्यतिथी निमित्ताने हजेरी देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित राहतात. तरी माझी दर्गा खादिम जमाततर्फे सर्वांना विनंती आहे, या ठिकाणी अब्दुल करीम खान साहेबांच्या पुण्यतिथीच्या निमित्ताने दिनांक 6, 7 आणि 8 असे 3 दिवस दर्ग्याच्या आतील पटांगणामध्ये मोठ्या प्रमाणात संगीताचा सुद्धा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. तरी सर्व भाविकांनी याचा लाभ घ्यावा अशी मी दर्गा खादिम जमाततर्फे आवाहन करतो.
Bureau report, SBN Marathi, Miraj.